नमस्कार, मी informationlqueen तुमचे परत एकदा स्वागत करते मी माझ्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे संत गोरोबा काका यांची पुण्यतिथी. चला तर मग या दिवशी छानशी माहिती जाणून घेऊया. गोरोबांच्या मनावर लहानपणापासूनच भगवद्गीतेचे संस्कार झाले होते. गोरोबांना लिहायला वाचायला येत होते. ज्ञानदेव नामदेव यांच्या पूर्वकाळात पंढरपूर हे शिवउपासकांचे भक्तांचे केंद्र होते. अनेक शिवभक्त त्या ठिकाणी आपली साधना करीत होते. ते भक्त होते, योगी होते, सिद्ध साधकही होते. गोरोबा जेव्हा जेव्हा पंढरपूरला जात तेव्हा त्यांना या सिद्ध पुरुषांचं दर्शन होई. त्यांच्या योग साधनेचं त्यांना कौतुक वाटे, आकर्षण वाटे. असे करता करता गोरोबांचा परपंच आता परमात्मय झाला होता. गोरोबा सकाळी उठून अंघोळ करून देवाची पूजा करणे, नंतर नामस्मरण करावं आणि ध्यानात पांडुरंगाचे रूप साठवून मनी ध्यानी ठेवावं आणि मग न्याहारी करून कामाला लागावं, असे त्यांचा सकाळचा दिनक्रम असे. दुपारचे जेवण झाल्यावर गोरोबा जरा विश्रांती घेत. ही विश्रांती म्हणजे झोप घेणे नव्हते, तर घराच्या ओसरीवरच्या खांबाला टेकून देवाचे नामस्मरण करीत, अभंग म्हणत विश्रांती घेत. त्यामुळे त्यांच्या चित्ताला एक समाधानही मिळत असे. पुन्हा लगेच मोठ्या जोमाने कामाला लागत ते दिवस मावळेपर्यंत. दिवस मावळल्यानंतर हातपाय धुवून पुन्हा घराच्या ओसरीवर एक तारीवर चिपळ्यांच्या साथीने भजन सुरू होई आणि रात्रीच्या जेवणाच्या वेळी ते थांबे आणि रात्रीचे जेवण झाल्यानंतर पुन्हा भजन सुरू होई. शेजार पाजारची मंडळी त्यात सामील होत असत. नंतर परमेश्वराचे नामस्मरण करीत झोपी जात. एके दिवशी गोरोबा पायाने चिखल तुडवीत होते. त्यांचे सर्व ध्यान पांडुरंगाचरणी लागलेले असे. गोरोबा जरी संसारात दंग होते तरी विठ्ठल भक्ती आणि विठ्ठलाचे नामस्मरण हेच गोरोबांचे जीवन झाले होते. संत जन्मताच ईश्वर भक्त त्याच करिता त्यांचा जन्म होता. पांडुरंगांच्या नामस्मरणात ते आपली तहान भूक हरपून जात. स्वदेहाचे भानच त्यांना राहत नसे. गोरोबा काका विठ्ठल भक्तीत कसे तल्लीन होत हे सांगताना संत नामदेव गोरोबा काकांच्या तन्मय वृत्तीबद्दल लिहितात. प्रेमे अंगी सदा वाचे भगवंत, प्रेमळ तो भक्त कुंभार गोरा, असे घराशा मी करीत व्यवहार, न पडे विसर विठोबाचा, कालवुनी माती तोडवीत गोरा, आठवीत वरा रखुमाईच्या. प्रेमे अंगी असं झापुनी नयन, करीत भजन विठोबाचे. स्वतः नामदेवांनी गोरोबाच्या तन्मय वृत्तीबद्दल मी आता सांगितलेल्या अभंगात दिलेली स्पष्ट कबुली महत्वाची वाटते. गोरोबा काकांच्या चरित्रातील हे तन्मय वृत्तीचे एक अत्यंत प्रभावी असे उदाहरण आहे. अशा प्रकारे एके दिवशी गोरोबा देहभान हरपून अभंग म्हणत माती तुडवीत होते. त्यांचे सर्व ध्यान ईश्वर चरणी लागले होते. अशा वेळी त्यांची बायको संती मुलाला दरवाजाजवळ ठेवून पाणी आणण्याकरिता जाते आणि त्यावेळी ती म्हणते, धनी, बाळावर जरा लक्ष ठेवा, घरी त्याला सांभाळण्याकरिता कोणी नाही, असे सांगून ती पाणी आणण्याकरिता निघून गेली. पण तिचे सांगणे गोरोबांनी ऐकले का? त्यावेळी गोरोबा देहभान हरपून गेले होते. पण संतीला याची काय कल्पना. इकडे भक्त गोरोबा पांडुरंग चरणी तल्लीन होऊन अभंगातून विठ्ठलाचे स्मरण जप करत होते.
असे गोरोबा विठ्ठल नामस्मरणात रमले होते. गोरोबा चिखल तुडवीत आहेत आणि बाळ रांगत रांगत पित्याकडे धावत आहे आणि ते खेळत खेळत बापाचा पाय धरून उभा राहण्याचा प्रयत्न करू लागत आहे. हसत हसत पित्याच्या पायाला धरता धरता ते चिखलात पडते. श्री गोरोबा काका डोळे मिटून भाव समाधीत होते. हृदय अनंतास आठवीत होते. देहवृत्ती शून्य दशेतच विठ्ठल नामस्मरणात रमले होते. मन देवस्वरूपी एकाग्र झाले असताना त्या चिखलात त्यांचा एकुलता एक मुलगा पायाखाली आला. ते चिखलासवे मुलालाही तुडवू लागले. त्याचा व्हायचा तो अटळ परिणाम झाला. त्याविषयी एकनाथ महाराज सांगतात की, नेने वेची बाळकी हे मृत्तिका, मन गुंतलेले देखा पांडुरंगी, मूर्तिकेसम जाहला असे गोळा, बाळ मिसळला मूर्तिकेत, रक्त मास तेने जाहला गोळा लाल. नेनवे तत्काल गोरोबासी, एका जनार्दनी उटक आणुनी कांता, पाहे तव तत्वता बाळ न दिसे. अशा प्रकारे मुलाचे रक्तमांस हाडे चिखलात मिसळली. मुलाचा प्राण ताबडतोब गेला. मुलाच्या रक्तमासाने चिखल रंगला. परमेश्वर भक्तीत तन्मय असलेल्या गोरोबांना बाळाचा स्पर्शही जाणवला नाही. जणू मूल म्हणजे चिखलाचा गोळा आणि अखेर देह मातीतच तुडविला गेला. संती पाणी घेऊन घरी आली, पण तिला दारात मूल दिसले नाही. पाण्याची एक घागर डोक्यावर व दुसरी घागर कमरेवर ठेवून ती सगळीकडे बाळाचा शोध घेऊ लागली, पण बाळाचा शोध कुठे लागेना. तिने गोरोबांना विचारले, धनी, आपले बाळ कुठे आहे? परंतु गोरोबांचे लक्ष संतीच्या विचारण्याकडे नव्हते. ते परमेश्वराच्या नामस्मरणात दंगच. संतीने गोरोबांना खूप विचारले, पण त्यांना सांगता आले नाही. शेवटी ती मनात दचकली आणि तिची नजर चिखलाकडे गेली. आपलं बाळ चिखलात तुडविलं गेलं आहे हे तिच्या लक्षात आले. संतीने आक्रोश सुरू केला. बायकोचा आक्रोश कानावर येताच गोरोबा ध्यानावर आले आणि संती रागारागाने गोरोबाला बोलू लागली. ती रागाच्या भरात गोरोबांना काय म्हणते याचे नामदेव आपल्या अभंगात यथोचित शब्दात वर्णन करतात. जळो हे भजन तुझे आता, डोळे असोनिया झालासी आंधळा, कोठोनी कपाळा पडलासी, कसा बासी तरी काही येती दया, कारे बाळराया तुडविले. संतीच्या आकांताने मूल आपल्या पायाखाली तुडविले गेले आहे हे गोरोबांच्या लक्षात येते. गोरोबांना या गोष्टीचे अत्यंत वाईट वाटते. त्यांच्या अंतःकरणाला खूप वेदना होतात, पण हातून झालेली चूक दुरुस्त करता येणारी नव्हती. परंतु संतीने जे विठ्ठलाबद्दल बोलले त्या विषयाने गोरोबा खवळले. त्यांनी तिला हातातील चिपळ्या फेकून मारल्या आणि चाकाचे दांडके काढून मारायला धावले. त्यावेळी संतीने गोरोबांना विठ्ठलाची शपथ घातली. संतीने विठ्ठलाची शपथ घातल्याने गोरोबा मारता मारता तिथेच थांबले.
संतीचा आकांत सुरूच होता. शेजार पाजारच्या पुरुष बायका जमा झाल्या. त्या गोरोबांना वाईट साईट बोलू लागल्या. संती म्हणायला लागली, माझा बाळा कुठे आहे, माझा बाळा कुठे आहे, म्हणून छाती पडवून घेत होती. हा सगळा प्रकार आता गोरोबाला चांगलाच उमजला आणि गोरोबा संतीला म्हणाले, कारभारनी माझ्या हातून फार मोठी चूक झाली. कर्माची गती वेगळीच असते. देवाचे नामस्मरण करता करता त्या नामाशी एकरूप कधी झालो ते कळलेच नाही, असे म्हणून गोरोबांनी आपल्या बायकोची क्षमा मागितली. संतीने देखील या प्रसंगी अखेर मनावर ताबा ठेवला. येथे भाविकांनी, रसिकांनी गोरोबा काकांनी मुलाला चिखलात उडवून मारले. या घटनेचा अर्थ गोरोबा काकांच्या भावभक्तीचा प्रकार मानावे असे वाटते, कारण संत जीवनात चरित्रात अशा अनेक चमत्कारिक घटना येतात. त्यामागे संत चरित्र ही सर्वसामान्य माणसाहून वेगळी वाटावी, संत चरित्राचे महत्त्व वाढावे असाच भाव असलेला दिसून येतो. आणि या घटना साधकांना चेतना देणाऱ्या म्हणूनच रेखाटल्या आहेत. म्हणून अशा घटनांच्या आजच्या जीवनात अर्थ घेताना भक्तिभावाचा हा प्रकार समजावा. चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरते एवढेच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा भेटू एका नव्या व्हिडिओसोबत व एका नव्या माहितीसोबत. जर तुम्हाला हिंदी व्हिडिओज पण बघायला आवडत असेल तर मी आजच एक हिंदी चॅनल खोललं आहे, त्याचं नाव आहे informationlQueen Hindi. या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही हा चॅनल बघू शकता. हर हर महादेव बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.